नमस्कार, गुड मॉर्निंग. Aapla Urvansh YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज मी माझं सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पाच ते दहा वाजेपर्यंत मी सकाळची कामे कशी आवरते तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर रोज तर मी पाच वाजता उठते, पण आज पंधरा मिनटं लवकरच जाग आलेला, तर मी पाचच्या आधीच उठले. तर मी रोज पाच ते साडेपाचपर्यंत वॉक करते. त्यानंतर वॉक करून झालं की घरात येऊन कोमट पाणी पिते, कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून. तर हिवाळ्यामध्ये तर मी कोमट पाणीच पिते, लिंबू पिळत नाही. इकडे उर्वांश पण आपला उठलेला, तो उठत नाही तर मग त्याला दूध दिलेलं. तो सकाळी मी उठले की माझ्या मागेच तो उठतो, त्या त्याची काही झोप होत नाही. मग तो थोडा वेळ चिडचिड करत राहतो. त्याला झोपवू नाही दिलं तरी तो म्हणतो की मम्मा तू पण झोप, पण आपल्याला कामं करायची असतात, मी तर काही झोपू शकत नाही. मग इकडे उर्वांशला दूध दिलेलं. तर बघा तरी त्याची चिडचिड चाललेलीच, कारण की त्याची झोप होत नाही, पण त्याला माझ्या मागे सुटायचं असतं. तर इकडे मग मी झाडायला घेतलेले. मग साडेपाच वाजता तर आज थोडा वेळच झालेला, कारण की Urvansh उठला, कधी शांत उठतं तर मग लवकर कामाला ला लागता येतं, नाहीतर मग त्याला थोडा वेळ जवळ घ्यावं लागतं, मग तो शांत होतं. तर मग आज जरा त्याची चिडचिडच चाललेली. तर मग पावणे सहा वाजता मग मी झाडू मारायला घेतलेला. तर झाडताना भरपूर ठिकाणी म्हणजे खूप असा मोठा पोर्च आहे आणि अशी गल्ली पण आहे, तर ते झाडायला थोडा उशीरच लागतो. आणि पायऱ्या पण झाडलेल्या, रोज तर काही पायऱ्या झाडत नाही, हप्त्यातून तीनदा झाडते आणि पुसून घेते. तर आज मी इकडून पायऱ्या पण झाडून घेतलेल्या. आणि इकडे आपल्याला मी जे पक्षी दाखवले होते तिथे नीलकंठ भगवान बसलेले होते. तर खरंच मला रोज सकाळी त्या नीलकंठ भगवानचे दर्शन होतात आणि त्यांचे दर्शन घेणं चांगलं असतं. तर इकडे माझ्या पायऱ्या झाडून झाल्या होत्या, पायऱ्या झाडून होत नाही तर मग मी लगेच पोछा पण लावून घेतलेला. तर इकडे बघा Urvansh माझ्या मागे मागेच फिरत होता. तर इकडे मी सगळे सोफ्यावरचे कवर वगैरे झटक झुटक आणि बेडवरची बेडशीट वगैरे झटकून छान झाडून घेत असते. तर इकडे मग मी झाडून पण घेतलेले आणि Urvansh आपला उभा होता. तर खरंच असं कामाचं रुटीन ठेवलं ना तर म्हणजे आपली कामे लवकर होतात आणि सकाळी उठलं की मग फ्रेश पण वाटतं, नाहीतर आपण उशिरा उठलं तर मग ते कामं पण निवांत आरामशीर होतात. तर मग मी आधी तर मी माझे थोडंसं लेटच व्हायचं, सहा वाजता उठायचे, पण कामं व्हायची नाही, घाई व्हायची. पण आता पाच वाजता उठायला लागले तर कामं पटापट होतात आणि छान स्वतःसाठी मग वेळ पण भेटतो. मग इकडे छान अंथरूण वगैरे काढलेलं, बेडशीट झटकून घेतली आणि मग सगळं झटकलं की मग झाडायला घेतली बेडरूम. तर इकडे बघा Urvansh आपला चिडचिडच करत आहे, कारण की त्याची खरंच झोप झाली नव्हती. संध्याकाळी पण तो उशिरा झोपलेला, त्याला तर मी उठल्यानंतर अजून झोपवून दिलं, पण तो लगेच पुन्हा पाच मिनिटांनी उठलेला. तर Urvansh मला म्हणत होता की माझा टेंट साफ करून दे, त्यासाठीच तो रडत होता.
मी रोज तर टेंट साफ करत नाही, पण तो दोन तीन दिवसातून तो स्कूलमध्ये गेल्यावर आरामशीर करत असते. पण आज त्याचं चाललेलं की तू आताच करून दे. तर इकडे मी टेंट साफ करून दिला. तर बघा टेंट साफ करून दिला, पण त्याला तू इथेच गाडी ठेवली तिथेच गाडी ठेवली असं चाललेलं. तर यामुळेच आपल्याला कामाला उशीर होतात. अजून मग मला तो म्हणत होता की तू इथं नको ठेवू, इथं ठेव. मग पुन्हा त्याला मी व्यवस्थित ठेवून दिलेलं. खरंच लहान मुलं असले ना, आपण एखादी काम पटकन करतो म्हटलं तर ते होत नाही, त्यांच्या मनानुसार घ्यावं लागतं. तर इकडे मग मी पोछा पण लावून घेतलेला. आता आम रूम तर खूप मोठे आहे आणि बाहेर पण असं खूप मोठं पो लावावं लागतं झाडून पोछा वगैरे. पण आता मी या व्हिडिओमध्ये तेवढं दाखवत नाही. व्हिडिओ तर खूप असा आपला काय म्हणते पाच वाजतापासूनचं रुटीन जे आहे साडेदहापर्यंतचं मी तुम्हाला फक्त साडे अकरा मिनिटातच दाखवत आहे. तर इथं खूप साऱ्या अशा गोष्टी स्किप केलेल्या आहेत. मग इकडे छान पोछा लावलेला आणि आधी मी घराचा पोछा लावून घेते, मग बाहेरचा पोछा लावते. तर पोर्च खूप मोठा आहे आणि अशी बाल्कनी आहे ती पण खूप अशी मोठी आहे. तर मला एक घंटा झाडू आणि पोछाला लागतो, म्हणून तर मी रोज काही पायऱ्या वगैरे पुसत नाही, हप्त्यातून तीनदा माझं ठरलेलंच आहे. तर इकडे मग मी सगळीकडे पोछा लावून घेतलेला. आणि खरंच आठ पंधरा दिवसाआधी दिवस लवकर उगवायचा, पण आता आठ एक दिवस झाले की आता साडेपाच वाजले तरी अंधारच असतो, नाहीतर आधी मी उठायचे साडेपाचला, तर असा छान दिवस उगवलेला असायचा. आता बघा निदान पावणे सात तरी झाले असेल, कारण की रो हरवेळी तर लवकर होतो पोछा, पण आज Urvansh उठलेला, त्या तो जरा चिडचिड करत होता, तर मला पोछा लावायला उशीरच झालेला. इकडे मग मी गल्लीमध्ये पण पोछा लावलेला. असा भरपूर असा वेळ लागतो, निदान मला खरंच एक घंटा लागतो. पण मी रोज लावत असते, घरात तर रोज लावत असते, पण बाहेर वगैरे मग कधी गल्ली सोडते एका दिवस, एक दिवसा आड लावते, किंवा कधी लवकर कामं झाले, Urvansh चांगला राहिला, रडत वगैरे नसला तर मग लावून घेते, नाहीतर मग त्याच्या मूडनुसार, कारण की पुढचे पण आपल्याला कामं करावं लागतात. स्वयंपाक वगैरे तर माझा नऊ वाजता झालाच पाहिजे, कारण की हो नऊ वाजता जेवण करून जातात. तर मग इकडे सगळीकडे पोछा लावून घेतलेला आणि Urvanshचं चाललेलं माझ्या मध्ये मध्ये करायचं. मग इकडे मी भांडे पण घासायचे राहिलेले संध्याकाळी, कारण की काल चार वाजता लाईट गेलेली, तर संध्याकाळी साडेसात वाजता आलेली, तर मग स्वयंपाकाला पण उशीरच झाला होता. तर मग भांडे राहिले, कधी कधी कंटाळा येतो तर मग मी तसेच ठेवते. मग इकडे भांडे घासून घेतले आणि इकडे छान अशी आंघोळ करून आलेली. तर आंघोळीच्या आधीच मी कपडे धुवून घेते. तर मग इकडे आंघोळ करून येत नाही तर वरण मांडलेलं, कारण की अहोनी भाजी केली होती, त्यांचा खूप मला सपोर्ट आहे, ते खूप सपोर्ट करतात, त्यामुळे माझे कामं एवढ्या पटापटा आवरतात. नाहीतर कसं लहान मुलं असलं की त्यांच्याकडे पण भरपूर लक्ष द्यावं लागतं, पण अहोंचा सपोर्ट असल्यामुळे कामं आवरतात. कारण की Urvanshचं असं असतं की मी स्कूलमध्ये जायच्या आधी तू पूजा कर, त्याच्या सा समोरच पूजा झाली पाहिजे. आणि तसंही आपण म्हणजे दहापर्यंत पूजा करावी असं म्हणतात, मी वाचलेलं यूट्यूबवरच आपल्या. तर मग इकडे मी भात पण मांडले, वरण भात मांडून घेतलेला, भाजी तर अहोनी केली होती. मग इकडे कळ कणिक मळायला घेतलेली.
आज हेअर वगैरे वॉश करायचे होते तर थोडा उशीरच होणार होता. मग कपडे वगैरे धुतले, आंघोळ करून मग इकडे लागले स्वयंपाकाला. तर आज कारल्याची भाजी, वरण भात आणि पोळी बनवणार होते. आणि उर्वांशच्या टिफिनवर तर त्याला त्याचा फेवरेट फोडणीचा भात देणार होते. ते इकडे आपली मस्त कणिक मळून ठेवून दिली आणि इकडे उर्वांचा फोडणीचा भात करायला घेतलेला. उर्वांशला फोडणीचा भात आवडतो आणि मला पण ते सोपं वाटतं, कारण की आमचा तर स्वयंपाक होतो, फक्त भाताला फोडणी द्यायचं राहतं. तर मग इकडे मी फोडणीचा भात बनवायला घेतलेला, कारण की उर्वांश अशी पोळी भाजी वगैरे खा-, खात नाही, चार वर्षाचा आता होत आला तरीही. पण चला शिकेल आता, कधी शिकेल माहीत नाही, प्रयत्न तर चालू आहे. तर त्याला चारायचं पण तो काय ऐकत नाही, शिकेल त्याला समज आल्यानंतर. मग इकडे मी फोडणीचा भात बनवायला घेतलेले आणि त्याच्या फोडणीच्या भातामध्ये दोन मिरच्याच टाकते आणि ते पण त्याला दिसलं नाही पाहिजे कढीपत्ता वगैरे. फक्त त्याला तो टमाटर आवडीने खातो, कांदा आणि टमाटर, पण मिरची आणि कढीपत्ता दिसला नाही पाहिजे. पण मी टाकत असते आणि भात टिफिन भरायच्या आधी ते काढून घेते. तर इकडे मस्त असं उर्वांच्या फोडणीच्या भाताला फो-, फोडणी दिलेली. आणि जी इकडे मी डाळिंब पण काढायला घेतलेले. उर्वांच्या टिफिनवर रोज एक फ्रूट्स द्यायचा असतो. तर मग उर्वांशला डाळिंब आवडतात, ॲपल दिलं की मग तो अर्धा कापणार आणि मग ते फेकण्यातच जातो, कारण की तो ब्लॅक झाल्यावर तो खात पण नाही आणि आपल्याला पण चारावंसं वाटत नाही. तर मग मी इकडे छान असा फोडणीचा भात बनवून घेतलेला आणि एका साईडला डाळिंब काढत होते. तर मग दुसरं काम मधात आलं की मग असं काम एखादी मागं राहून जातं. तर मग इकडे आपला मस्त छान असा फोडणीचा भात तयार झाला होता उर्वांच्या टिफिनवरचा. आणि इकडे उर्वांशच्या पप्पांनी उर्वांशला आंघोळ करून दिली. तर मग मी उर्वांशला तयार करायला घेतलेले.
उर्वांची दीदी पण आलेली
आंघोळ करून, तिचं पण आणि उर्वांच्या स्कूलचा टायमिंग सेमच आहे. तर तिने काहीतरी आणलं होतं तर तेच उर्वांशला दाखवत होतं. तर उर्वांचं चाललेलं की मला पण पाहिजे, त्यांच्या अशा गोष्टी चाललेल्या. आणि इकडं मग मी उर्वांशला तयार करून दिले, कारण की सगळे कामं आता हळू दिसले असले तरी पटपट आवरावं लागतात. खरंच सकाळी उठलं पाच वाजतापासून की एक मिनिटाची सुद्धा फुरसत नसते बसायला. आणि इकडे मग मी प्यायचं पाणी भरून घेतलं आणि पूजासाठी पण मोटार लावली होती तर पाणी घेतलेलं. इकडे मग ओहनचा वेळ झाला होता जेवणाचा, तर मग त्यांना पोळ्या बनवता बनवताच गरम गरम जेवण पण वाढलेलं.
इकडे मी मग सगळ्या पोळ्या बनवून घेतलेल्या आणि इकडे अहोंना ताट पण वाढून दिलेलं. खरंच आणि आमच्याकडे चाय पित नाही अहो आणि मी, आम्ही दोघेही चाय पित नाही, तर तेवढाच माझा पुन्हा टाईम वाचतो. नाहीतर चाय म्हटलं की पुन्हा त्याच्यात पण पाच दहा मिनिट जातात. तर आम्ही सकाळी उठलो की गरम पाणी, कोमट पाणी पिलं की बस, तर मग त्याच्यानंतर आम्हाला स्वयंपाकच करायचा असतो. तर इकडे मग सगळ्या छान पोळ्या बनवून घेतलेल्या आणि लगेच मग गॅस ओटा पण साफ करून घेतलेला, पोळी शिजत नाही तोवर, कारण की लगेच मी ला हाता लागले काम सगळे करून घेते, नाहीतर ते पडलं की तसंच पडून राहतं, कारण की हे काम सोडलं की मग दुसरं काम लागूनच राहतं त्याच्या मागे. मग इकडे उर्वांचा मी टिफिन पण भरून घेतलेला. तर आज मी टिफिनवर उर्वांशला फोडणीचं भात दिलं होतं आणि मग एका टिफिनमध्ये भात आणि एका टिफिनमध्ये डाळिंब असं त्याचा टिफिन मी देत असते. रोज एक फ्रूट्स असते आणि त्याच्या आवडीचा पदार्थ.
पदार्थामध्ये तर काही नाही, फोडणीचा भात वगैरे असं डोस्या टाईप काही, तांदळाच्या पिठाचं, बेसनाच्या पिठाचं वगैरे असं, नाहीतर शेवया, तिखट शेवया वगैरे असंच त्याला टिफिनवर देत असते, कारण की तो भाजी पोळी खायला बघत नाही आणि आपण दिली तरी तो खात नाही. मग असं वाटतं की नाही, तो जो खाते तेच पदार्थ द्यावा. तर मी इकडे टिफिन भरलेला, मग इकडे पूजेचे भांडे पण स्वच्छ धुवून घेतले आणि पूजा पण केलेली, पण त्याचा काही व्हिडिओ बनवलेला नाही, कारण की शेवटी खूप अशी कामाला घाई झाली होती, कारण की मला Urvansh जायच्या पहिले पूजा आवरायची होती. मग इकडे रांगोळी टाकून घेतली, तर मग ते काय आपल्या पूजेचा वगैरे व्हिडिओ काढला नाही, पण असे भरपूर कामे असतात. या व्हिडिओमध्ये भरपूर अशी गोष्टी माझ्या स्किप झालेल्या आहेत. तर इकडे मग Urvanshच्या स्कूलचे वेळ झाली, तर त्याच्या दीदीने त्याला सोडलेलं. तर बघा Urvansh आपला चाललेला आणि मग Urvansh गेला की माझे सगळेच कामं होतात. तर बघा इकडे छान अशी मी रांगोळी काढलेली होती. इकडे रांगोळी काढत नाही तर Urvanshची व्हॅन हल्ली होती, त्याला सोडलेलं. आणि जे मी सकाळी सात वाजता साडेसात वाजता मी कपडे धुतलेले, तर इकडे बघा मी ते कपडे साडेदहा वाजता वाळू टाकलेले, कारण की सगळे कामं झाल्यानंतर मी शेवटीच कपडे वाळू टाकत असते, कारण की कपडे वाळू टाकायला बसलं की पुन्हा उशीर होतं. तर मग असं वाटतं की कपडे शेवटीही वाळू टाकता येईल, वाळतेच दिवसभरात ते कधीही. तर मग इकडे मी सगळे कपडे वाळू टाकून घेतले. Urvansh पण आपल्या स्कूलमध्ये गेलेला होता आणि इतक्यात पाऊस काही कपडे वाळायचं टेन्शन नाही.
वगैरे येत नाही तर तेवढे
पाऊस येत असला की असं वाटतं की पटकन कपडे वाळवावं, पण आता इतक्यात तीन चार दिवस झाले पाऊस येत नाही, आला तरी थोडाफार येतो, आपले काही कपडे ओले होत नाही. तर इकडे मस्त छान असे कपडे वाळू टाकून घेतले. फक्त आता माझं शेव शेवटचं काम बाकी राहिलं होतं जेवण करायचं, तर मग जेवण काही असं नाही. मग थोड्या वेळ मग मी काम झालं की मोबाईल वगैरे बघत असते, मग माझ्या मनाला जेव्हा वाटतं तेव्हा मी जेवण करते. तर Urvansh केला की थोड्या वेळ तर मी नेहमी मोबाईल बघत असते, थोड्या वेळ मोबाईल बघितलेला, मग इकडे जेवण केलं.
केलं आणि जो बाकीचा पसारा होता मग तो निवांत आवरत बसते.
तर
तर असं आहे माझं पाच ते साडेदहापर्यंतचं रुटीन. तुम्हाला आवडलं का नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब.